पत्नी आणि तिच्या प्रियकराच्या त्रासाला कंटाळून धाराशिव जिल्ह्यातील एका शेतकऱ्यानं व्हिडिओ शेअर करत आत्महत्या केली आहे. पोलिसांनी व्यक्तीच्या मृत्यूपूर्वी व्हायरल झालेल्या व्हिडिओनुसार पत्नीसह तिच्या मित्रावर गुन्हा दाखल केलाय. तानाजी नानासाहेब भराडे यांनी झाडाला गळफास घेऊन जीवन संपवलं. धाराशिव तालुक्यातील अळणी गावात ही घटना घडली आहे. तानाजी भराडे यांची पत्नी अनुराधा भराडे हिचे किराणा दुकानदार बालाजी घाडगे याच्यासोबत अनैतिक संबंध होते. याची माहिती तानाजी यांना समजल्यानंतर त्यांनी आपल्या पत्नीची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण उलट अनुराधा आणि बालाजी यांनीच तानाजी यांना त्रास देण्यास सुरुवात केली. पत्नीच्या प्रियकराकडून वारंवार तानाजी भराडे यांना मानसिक त्रास होऊ लागला होता, त्यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. पत्नी अनुराधा आणि धाराशिव शहरातील बालाजी घाडगे यांच्या मानसिक त्रासाला कंटाळून मी जीव देत असल्याचं त्यांनी सांगितलं. आपला जीव देण्यापूर्वी एक व्हिडिओ काढला. यामध्ये तानाजी भराडे यांनी म्हटलंय की माझी पत्नी अनुराधा आणि बालाजी घाडगे यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत आहे. विशेष म्हणजे बालाजी घाडगे हा देखील विवाहित असून त्याला देखील दोन मुलं आहेत. या प्रकरणी आनंदनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.